श्रीस्वामीसमर्थ. श्री स्वामीचरित्र सारामृत अध्याय आठवा. शंकररावांची संबंध बाधा. श्री गणेशाय नमः. जय जय आजी सुखधामा, जय जय आजी परब्रह्मा, जय जय भक्तजन विश्रामा, अनंत वेशा अनंता. तुझ्याच कृपे निश्चित अल्पवर्णिले मी स्वामी चरित्र, पुढे कथा सुरसत्यंत वदविता तू दयाळ. श्री गणेशाय नमः. निजामांच्या पदरी राजे शंकरराव रायबहादूर नावाचे एक मान्यवर दप्तरदार होते. निजाम सरकारतर्फे त्यांना सहा लाखांची जहागीरही देण्यात आली होती. त्यांच्याकडे सर्व प्रकारची सुखसाधने होती. मान सन्मान होता, पतप्रतिष्ठा होती, संतती संपत्ती या सर्वच गोष्टी होत्या. पण पूर्वकर्म कुणालाच चुकत नाही हे खरं. या शंकररावांना पुढे ब्रह्मसंबंधाची बाधा झाली. अनेक उपाय केले, उपचार केले, पण संबंध बाधा काही जाईना. ते चिंतेने बेचैन झाले. अन्न पाणी त्यांना गोड लागेना. शरीर सुकून गेले, काया काळी पडली. ब्रह्मसंबंधापासून मुक्ती मिळावी आणि आरोग्य प्राप्ती व्हावी म्हणून शंकररावांनी अनेक अनुष्ठाने केली, ब्राह्मण संतर्पणे केली, दाने दिली, पण उपायच चालेना. शेवटी कुणीतरी त्यांना सांगितलं की कुठल्या तरी सत्पुरुषाची सेवा करा, तोच या जीवघेण्या बाधेपासून तुमची सुटका करेल. असा विचार करून शंकरराव श्री क्षेत्र गाणगापुरास निघाले आणि तेथे जाऊन ते स्वतःच अनुष्ठानाला बसले. दिवस रात्र त्यांनी दत्तप्रभूंची सेवा केली. असे तीन महिने उलटले. एके रात्री काय झाले, श्री गुरु दत्तात्रेयांनी त्यांना स्वप्नातच दर्शन दिले आणि म्हणाले, तू अक्कलकोटास जा, तेथे श्री स्वामी समर्थांची मनपूर्वक सेवा कर, तेथेच तुझी या व्याधीपासून मुक्तता होईल. पण शंकररावांची श्री स्वामींवर श्रद्धाभक्तीच नव्हती, म्हणून त्यांनी गाणगापुरामध्ये राहूनच अनुष्ठान चालू ठेवले. तेव्हा त्यांना पुन्हा स्वप्नदृष्टांत झाला. अक्कलकोटास जाण्यासाठी सांगण्यात आले. तेव्हा मात्र ही आपल्या हिताचीच गोष्ट आहे अशी श्रद्धा ठेवून शंकररावांनी आपल्या पत्नीसह अक्कलकोटाला प्रस्थान केले. अक्कलकोटामध्ये प्रवेश करताच शंकररावांना ते संपूर्ण क्षेत्र स्वामीमय झालेले दिसले. तेथे सर्वत्र श्री स्वामींचे प्रेमळ भक्त दिसत होते. त्यांच्यापैकी कोणी श्रींचे नामस्मरण करीत होते, कोणी भावपूर्ण कीर्तनात स्वामीचरित्राचे गुणगान करीत होते, तर कोणी श्रद्धाभक्तीने श्रींच्या पावनचरणांची पूजा करीत होते. अशा प्रकारे अक्कलकोटातील सर्व जनांचे श्री स्वामी महाराज जणू आराध्य दैवतच होते. अशा त्या पुण्यभूमीत प्रवेशताच शंकररावांचे चित्त आनंदाने भरून गेले आणि एक प्रकारचे अनामिक समाधान त्यांच्या अंतःकरणामध्ये प्रकट झाले.